दक्षिण काशी, पंचगंगेच्या काठी विराजमान, पैलवानांचा जिल्हा अशी ओळख असलेला जिल्हा म्हणजे मर्दा आपलं कोल्हापूर. राजर्षी शाहू महाराजांमुळे पुरोगामी महाराष्ट्राची वैचारिक राजधानी होण्याचा मान कोल्हापूरला मिळाला. अनेक महत्त्वाच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय चळवळी या शहरात जन्मल्या आणि रुजल्या देखील. कोल्हापूरची खाद्य संस्कृती जशी जहाल आहे तशीच इथली राजकीय परिस्थिती देखील जहाल असल्याचं वेळोवेळी पाहायला मिळतं. सध्या विधानसभेच्या तोंडावर राज्यात विविध राजकीय घडामोडी घडत असताना व राजकीय समीकरणांमध्ये बदल होत असताना कोल्हापुरात मात्र भाजपला यंदा चांगलाच कस धरावा लागणार असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्याच्या राजकीय घडामोडी लक्षात घेतल्या तर कोल्हापुरात विधानसभेच्या तोंडावर भाजपला पूर्वीसारख्या मैत्रीपूर्ण लढती महागात पडतील असं चित्र निर्माण झालंय. चला तर मग पाहूयात कोल्हापुरात नेमकं आधी काय झालं होतं आणि आता पुढे काय होऊ शकतं. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकत्याच देशात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महाराष्ट्रातील mahayuti सरकारला मोठ्या नुकसानाचा सामना करावा लागला, तर महाविकास आघाडीला भरभरून यश मिळालं. याच गोष्टीला अनुसरून आता तोंडावर असलेल्या vidhansabha निवडणुकीत भाजपला मित्रत्वाची लढत धोकादायक ठरण्याची चिन्ह दिसून येत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर कोल्हापुरातील 10 vidhansabha मतदारसंघापैकी 5 vidhansabha मतदारसंघात पूर्वी झालेल्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये शिवसेनेसह भाजपला मोठा फटका बसला होता. कागल, शिरोळ, राधानगरी, चंदगड आणि इचलकरंजी या vidhansabha मतदारसंघात राजकीय वादाचे मोठे सावट पाहायला मिळते. कार्यकर्ते जपायचे, लोकांना आपल्या सोबत ठेवायचं यासाठी भाजपने मागच्या निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढत ठेवल्या आणि यंदाही काहीशी तशीच परिस्थिती असल्याचं पाहायला मिळतंय. पण बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे यंदा मैत्रीपूर्ण लढती या भाजपला चांगल्याच महागात पडतील असं एकंदर चित्र निर्माण झालते. भाजप बरोबरच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देखील या मैत्रीपूर्ण लढतीचा कोल्हापूरमध्ये मोठा फटका बसू शकतो. कागल vidhansabha मतदारसंघाचा विचार केला तर प्रस्थापित हसन मुश्रीफ यांच्या विरोधात 2019ला भाजपचे samarjit Ghatge यांनी अपक्ष दंड थोपटले होते. त्यावेळी शिवसेनेने संजय घाडगे यांना उमेदवारी दिली आणि इथे युतीला मोठा फटका बसला. यंदाही मुश्रीफ आणि samarjit Ghatge असा कलगीतुरा रंगणार आहेच, त्यामुळे युतीची डोकेदुखी आणखी वाढणार असल्याचं दिसतंय. इचलकरंजीमध्ये 2019 साली अपक्ष म्हणून निवडणूक लढवून निवडून आलेले आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी युतीच्या सुरेश हळवणकरांचा पराभव केला आणि नंतर त्यांनी भाजपला आपला पाठिंबा दर्शवला. यंदाच्या वेळी मात्र सुरेश हळवणकर आणि प्रकाश अण्णा हे दोघेही इच्छुक आहेत, त्यामुळे इथे देखील मैत्रीपूर्ण लढत भाजपला करावी लागेल, जी महागात पडू शकते.
राजकारणात कायम मध्यबिंदू गाठायचा असतो, कारण आपण एखाद्याला दुखावलं तर उद्या चालून तोच आपल्यावर पलटवार करणार यात शंका नाही. आता शिरोळ मतदारसंघाबद्दल चर्चा करूया. तर शिरोळचे अपक्ष म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर 2019ला आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला. मात्र शिरोळ ही शिवसेनेची हक्काची जागा होती, ती या माध्यमातून कमी झाली. येत्या विधानसभा निवडणुकीत उल्हास पाटील हे शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत, तर राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जातील, असं एकंदर चित्र प्राथमिकरित्या दिसतंय. आणि त्यांना शिंदे गटाचा पाठिंबा देखील असू शकतो. पण भाजपकडून राजवर्धन नाईक निंबाळकर आणि माधवराव घाडगे यांचंही नाव आघाडीवर आहे. त्यामुळे पुन्हा एकदा इथे काय निर्णय घ्यायचा याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. राधानगरीमध्ये 2019ला मात्र युतीला यश मिळालं होतं. आमदार प्रकाश आबिटकर यांनी राष्ट्रवादीच्या KP Patil यांचा पराभव करत राधानगरी आपल्या ताब्यात घेतली. पण तेव्हाची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीत देखील भरपूर फरक आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार महाविकास आघाडीमध्ये मोठी एकजूट आहे. गतवेळेप्रमाणे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने मैत्रीपूर्ण लढत जर केली तर याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. चंदगडमध्ये अशोक चराटी हे भाजपचे नेते विरुद्ध राष्ट्रवादीचे आमदार राजेश पाटील यांच्यात लढत झाली. 2019च्या निवडणुकीत चंदगडमध्ये इंटरेस्टिंग गोष्टी घडल्या. त्या म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू आणि मित्र मानले जाणारे शिवाजी पाटील यांनी बंडखोरी केली आणि शिवसेनेकडून संग्रामसिंह कुपेकरही निवडणुकीत उतरले. त्यामुळे युतीमध्येच मतांचं विभाजन झालं आणि राजेश पाटील हे केवळ 4,500 मतांच्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आले. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राजेश पाटील, संग्रामसिंह कुपेकर, शिवाजी पाटील हे महायुतीतील नेते विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं जाते. त्यामुळे आता यातून मार्ग कसा काढायचा हा देखील मोठा प्रश्न आहे. या 5 मतदारसंघाबद्दल आपण चर्चा केली, पण यंदा या मतदारसंघातील मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत जरी असतील तरी भाजप आणि शिंदे सरकारसाठी ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे धोक्याची घंटा मानली जाते. एकीकडे लोकसभा निवडणुकीत मोठी पिछेहाट, त्यात सगळ्यांचीच मर्जी राखण्याचं मोठं आव्हान. यातून महायुतीतील भाजप आणि शिवसेना शिंदे गट कसा मार्ग काढणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशीच परिस्थिती एकंदर महाराष्ट्राच्या विविध मतदारसंघात येत्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. पण या सगळ्यातून शेवटी विधानसभेत कोणाचं पारडं जड राहणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.